कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष sharad pawar साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने खेड तालुक्यातील कळंबणी हॉस्पिटल येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ महिला उपस्थित होत्या. यावेळी खेड तालुका अध्यक्ष विनायक निकम, युवक अध्यक्ष श्री सूरज जोगळे, रत्नागिरी जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष डॉक्टर विलास शेळके, महिला तालुका अध्यक्षा सौ तेजाताई बैकर, ज्येष्ठ नेते जलालभाई राजपूरकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपविभागीय प्रमुख श्री नारायण खेडेकर, शहराचे नेते श्री मंगेश भागवत यांच्यासह सर्व कार्यकर्ते, महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज आमचे राष्ट्रीय नेते, आमचे दैवत श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आज वाढदिवस असून या वाढदिवसानिमित्ताने आज आम्ही तालुक्याच्या वतीने कळंबणी हॉस्पिटल येथे आज फळ वाटपाचा कार्यक्रम जो पेशंट आहेत त्या पेशंटना केलेला आहे. आणि त्या वाटपानिमित्ताने आज आम्ही चांगल्या पद्धतीने म्हणजे आमच्या देशाचे नेते त्यांचं खरोखर त्यांचं आयुष्य निरोगी चांगल्या पद्धतीने कसे राहील या संदर्भात आम्ही आज सगळे आराधना केलेली आहे. तर मी माझ्या तालुक्याच्या वतीने पूर्ण साहेबांना शुभेच्छा देतोय. आज खरोखरच 84व्या ह्याच्यामध्ये साहेबांनी पदार्पण केलेलं आहे आणि त्यामुळे आज आम्ही सर्व खेड तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, सर्व महिला भगिनी, सर्व आम्ही साहेबांना निरोगी आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.